नमस्कार, मी मिथुन मेश्राम, जिल जिल्हा कार्याध्यक्ष, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार, गोंदिया.
भाऊ, येणाऱ्या विधानसभामध्ये आपलं नाव चर्चेमध्ये आहे आणि येणाऱ्या विधानसभामध्ये आपलं समोरचं पाऊल काय राहील?
माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय आमदार प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील साहेब, माननीय आमदार अनिलजी देशमुख साहेब यांनी जर आपल्याला पक्षाची उमेदवारी दिली तर आपण अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये शंभर टक्के निवडणूक लढणार.
भाऊ, पक्ष आपल्यावर एवढा विश्वास करत आहे, या विश्वासावर आपल्याला बहुतेक अ, येणाऱ्या विधानसभेची तिकीट पण मिळणार आहे. तर पक्षाकडून आपण काय एक आपला मुद्दा राहील समोर या अ, सडक अर्जुनीसाठी?
अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये धान उत्पादन मोठ्या प्रमाणात केला जातो, परंतु धानाला अजूनपर्यंत उत्तम असा भाव मिळालेला नाही. धानाला भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा झाला पाहिजे. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात अर्जुनी या ठिकाणी एम I D C आहे. सडक अर्जुनीला एम I D C आणून दोन्ही ठिकाणी चांगले उत्तम रोजगार आणणे हा आपला प्राथमिक प्रयत्न असेल. आणि धाना आपल्याकडे धान मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन होतो, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये एकही धानावर आधारित प्रक्रिया केंद्र ना उद्योग केंद्र नाही. म्हणून आपण धानावर आधारित प्रक्रिया उद्योग मोठ्या प्रमाणात आणू. आमच्याकडे मोवा मोठ्या प्रमाणात होतो, आमच्याकडे टोरी मोठ्या प्रमाणात होतं, यांच्यावर प्रक्रिया उद्योग आणून इथल्या युवकांना काम देणे आणि शेतकऱ्यांच्या भावाला भाव देणे हे आपली प्राथमिकता असेल.
भाऊ, धान उत्पादक केंद्राचं नाव घेतलं तर आप, आप आपल्यालाही माहीत आहे, धान उत- उत्पादक केंद्र हा नेहमीच चर्चेमध्ये असतो घोटाळ्यामध्ये. तर यावर आपलं काय तप तपती तफ्तीश राहील?
जेव्हा प्रक्रिया धान उद्योग धानावर आधारित आधारित प्रक्रिया उद्योग सुरू होतील त्यावेळेस शेतकरी डायरेक्ट जो त्याचा धान उत्पादन होणारा माल आहे तो प्रक्रिया उद्योगामध्ये देणार आहे देईल, तर त्याच्यामुळे घोटाळ्याचा विषय येणार नाही.
सडक अर्जुनी म्हटलं की विकासा विकास काही कार्य इथं थांबलेले आहे, विकास कार्य काही झालेलं नाही आहे. विकासाच्या नावावर फक्त लोक निवडणूक अ, लढतात, याच्यावर आपलं काय मत आहे?
मागील पंधरा वर्षापासून सडक अर्जुनी तालुक्यामध्ये कुठल्याच प्रकारचा विकास झालेला नाही. सडक अर्जुनी असो, अर्जुनी मोरगाव असो की गोरेगाव तालुक्यातील काही गाव आहे त्यांच्या आजही कुठे जायला रस्ते नाहीत. निंबा तेढा परिसरामध्ये आताही बस व्यवस्था बंद झालेली आहे रस्ते नसल्यामुळे. तेथील विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. इकडे केसोरीकडे, आंबोऱ्याकडे बस जात नाही आहे. ही परिस्थिती आहे. विकासाच्या नावावरती फक्त मतं मागण्याचं काम करतात, पण विकास कोणी केलेला नाही. विकास काय असते, ज्या ठिकाणी उत्तम रोजगार, उत्तम शिक्षण, उत्तम आरोग्य आणि शेतकरी उत्तम पद्धतीने जीवन जगेल तेव्हा त्या मतदारसंघाचा विकास झाला असे म्हणता येईल.
शिक्षणाचं जर म्हटलं तर शिक्षण इथे अधुरं आहे. जसं जिल्हा परिषद शाळा खूप असे बंद झालेल्या आहे, बाकीचे प्रायव्हेट शाळा सरकारी जागेमध्ये उघडल्या, काही ऑफिसेस उघडल्या आहे, याच्यावर आपलं समोरचं काय पाऊल राहील?
आपला शंभर टक्के जिल्हा परिषद शाळेमध्ये पदभरती झाली पाहिजे. उत्तम शिक्षण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे, जेणेकरून सर्वसामान्य माणूस आपल्या मुलांना जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकवेल. प्रायव्हेट शाळेच्या फीस सर्वसामान्य माणूस भरू शकत नाही. ज्या पद्धतीनं प्रायव्हेट शाळेमध्ये C B S E pattern शिकवला जातो, त्याच पद्धतीनं सी बी एस सीचा पॅटर्न हा जिल्हा परिषद शाळेमध्ये मध्ये पण सुरू केला पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
शासकीय इस्पितळ म्हटलं की शासकीय इस्पितळ इथे म्हणजे असंच म्हणजे जिथे काही पाहण्यासारखं म्हणजे तिथे जिथे म्हणजे जेव्हा पण कोणी जातं तर खूप समस्या अशा तिथे पाहण्यात मिळतात आणि प्रायव्हेट इस्पितळमध्ये जास्त पैसे घेतात, शासकीय इस्पितळ इथे बरोबर नाही.
आपला उद्देश एकच असेल की इथल्या सर्वसामान्य माणसाला एकदम उत्तम आरोग्य मिळालं पाहिजे. म्हणून ज्यावेळी गव्हर्नमेंटचे आपल्या मतदारसंघात येणारे प्राथमिक आरोग्य केंद्र असोत की ग्रामीण रुग्णालय असोत, त्या ठिकाणी उत्तम व्यवस्था करण्याचं काम आपला या ठिकाणी राहील.
आपल्या विधानसभेमध्ये सर्वात मोठी समस्या शिक्षणाची तर आहेच, त्याबरोबर रोजगार सुद्धा. तर यावर आपलं काय मत आहे?
या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णवला M I D C Arjuni मोरगावला तयार करण्यात आली होती. एकोणीसशे पंच्याण्णवपासून तर आजपर्यंत त्या एम I D सीमध्ये कुठल्याच प्रकारचा रोजगार आणला गेला नाही. जर त्या ठिकाणी उद्योगधंदे आणले असते तर आपल्या या परिसरातील युवकांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध झाली असती आणि इथल्या युवकांना स्थानांतर करण्याची गरज पडली नसती. आज अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्थानांतर होत आहे आणि इथल्या स्थानिक लोक लोकप्रतिनिधींनी कधी रोजगाराची गोष्ट किंवा रोजगाराची भाषा केली नाही किंवा विधानभवनामध्ये कधी प्रश्न मांडला नाही की या क्षेत्रामध्ये एक एखादी कंपनी आली पाहिजे आणि इथल्या हात इथल्या बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, याकडे कुठल्याच लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं नाही. मी एक युवक आहे आणि माझा तो प्राथमिकता असेल की या मतदारसंघामध्ये चांगल्या उत्तम पद्धतीचे चार पाच रोजगार आले पाहिजेत, जेणेकरून त्या ठिकाणी पाच ते सात हजार दहा हजार मुलांनी काम केला तर आपल्या आईवडिलांसोबत राहून आपला उदरनिर्वाहही करू शकतात आणि त्यांना स्थानांतर करण्याची गरज पडणार नाही.
लाडली बहीण योजना महायुतीने आता सुरू केलेली आहे. मा लाडली जी योजना आहे कुठपर्यंत म्हणजे तिचा लाभ लोकांना मिळणार आहे की नाही मिळणार आहे, काय आपलं मत आहे?
मतांची आली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी ही परिस्थिती आहे. आज काल प्र काल एक मी न्यूजवरती बातमी पाहिली की वित्त विभागाचा नियोजन नसताना सुद्धा आपल्या स्वार्थासाठी त्यांनी ही लाडकी बहीण योजना सुरू केली. पण काही लाडक्या बहिणींची इच्छा आहे की आम्हाला ते लाडकी बहिणीचे पंधराशे नकोत, पण जिल्हा परिषदच्या शाळा उत्तम करा, आम्हाला उत्तम आरोग्याची व्यवस्था करा, असे बोलून त्या लाडक्या बहिणींनी दाखवलेले आहे नेत्यांकडे.
लाडका भाऊ योजना पण सुरू होणार आहे.
ठीक आहे, सहा महिन्यासाठी राबवणारी योजना आहे, त्याच्याने आमचा प्रश्न सुटणार नाही आहे. आम्हाला सहा महिने तुम्ही द्या नको, आम्हाला परमनंट रोजगार द्या की ज्याच्यामधून आमचे प्रश्न सुटतील. आम्हाला परमनंट रोजगार मिळेल तर आपला भवितव्य उज्ज्वल होईल. सहा महिन्यासाठी तुम्हाला आम्हाला लाडका भाऊ म्हणून आमचा काही होणार नाही.
पक्षाने आपल्यावर आता म- समोर खूप मोठी जबाबदारी दिलेली आहे. या हे जबाबदारी आपण कशी पार पाडणार?
पक्षाने दिलेली जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडेन. जिल्ह्यात नंबर एकचा पक्ष संघटन हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा असेल, ही माझी भूमिका आहे.
सडक अर्जुनीमध्ये आणखी काय काय मुद्दे राहिलेले आहे आणि कोणत्या मुद्द्यावर आपण खास म्हणून एक जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावर लढा देणार आहात?
या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो रोजगाराचा. आपल्याकडे येणारा केसोरी हा अतिदुर्गम भाग आहे, आदिवासी बाहुल भाग आहे, गोठणगाव क्षेत्र आदिवासी बाहुल भाग आहे, गोरेगाव तालुक्यातील आदिवासी भाग आहे, सडक अर्जुनी तालुक्यातील आदिवासी भाग आहे. या ठिकाणी शेड्यूल कास्टचे लोक असतात, परंतु या लोकांना कुठल्याच प्रकारची रोजगाराची निर्मिती झाली नाही. यांना स्थानांतर मोठ्या प्रमाणात करावं लागते आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धान उत्पादन केला जातो रब्बी आणि खरीप हंगामामध्ये. तर रब्बी हंगामामध्ये हे आठ तास विद्युत रात्रीला देत होते, ती बारा तास मिळावी म्हणून मी बारा तास विद्युत मिळावी म्हणून सहा दिवस उपोषण केला आणि त्याचे फलित म्हणून एक हप्ता बारा तास विद्युत सरकारने दिली. पण इथल्या काही आजी माझे लोकप्रतिनिधींच्या पोटामध्ये दुखू लागला आणि ते सरकारला सांगून पुन्हा ती योजना आठ तासावर आणली, परंतु रात्रीची विद्युत आता दिवसांना मिळत आहे, हे आमच्या त्या उपोषणाच्या फलित आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी अर्जुनी मोरगाव आणि सडक अर्जुनीमध्ये मध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊन इथल्या युवकाला रोजगार देणे हीच आपली भूमिका असेल.
जाती प्रमाणपत्राला आरक्षणाचा हा एक मुद्दा खूप मोठा मुद्दा आहे. तर यासाठी आपलं जे ज्यांना आरक्षण नाही, ज्यांना जा जाती प्रमाणपत्र नाही, जाती प्रमाणपत्रासाठी ते जर कुठे तहसील ऑफिसमध्ये किंवा कुठे जातात तर त्यांना डावडाडूर करतात, तर याच्यावर आपलं काय मत आहे?
जाती प्रमाणपत्रासाठी ज्यांचे पुरावे आहेत त्यांना जात प्रमाणपत्र मिळतात. आपण त्यांचे एक शिबिर घेऊ, ज्यांचे जात प्रमाणपत्र नाही त्यांचे एक शिबिर घ्यायचं आणि त्याच ठिकाणी त्यांचे जात प्रमाणपत्राची व्यवस्था करून जे काही दाखले वगैरे लागतात त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून देऊन आठ दिवसामध्ये जाती प्रमाणपत्र तयार करता येतील.
आरक्षण
आरक्षणाचा मुद्दा जो आहे तर आरक्षण ओबीसी समाजाचं आरक्षण, एस सी समाजाचं आरक्षण, एस टी समाजाचं आरक्षण, ह्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना ज्यांना आरक्षण द्यायचं त्यांनी द्या. जसं ई डब्ल्यू एस कोट्यातून त्यांनी आरक्षण दिला त्या पद्धतीनं केंद्र सरकारने ई डब्ल्यू एस कोट्यातून त्यांना ज्यांना आरक्षण पाहिजे त्यांना द्यावे.
जनतेला आपला काय एक संदेश राहील?
जनतेला आपला एवढाच संदेश राहील की माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय आमदार जयंतजी पाटील साहेब आणि माननीय आमदार अनिलजी देशमुख साहेब, माननीय आमदार रोहितदादा पवार यांनी मला उमेदवारी दिली तर मी या मतदारसंघातून उमेदवारी लढवेन. माझी कुठलीही राजकीय परिस्थिती नाही, पार्श्वभूमी नाही. मी एकदम सर्वसाधारण कुटुंबातील जनतेसारखाच, मायबाप जनतेसारखाच मी एक उमेदवार म्हणून त्यांच्यासोबत राहणार आहो आणि त्यांचा आमदार मी या ठिकाणी बनू शकतो. त्यांच्या आशीर्वाद आणि सहकार्य मला मिळाला तर मी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामधून निवडून येईन आणि ज त्यांचे काम मी ताकदीने करेन, एवढेच मी या ठिकाणी सांगतो. नमस्कार.